काय महिमा आहे मालकांचा. आपण ज्या भूमीत आलो का, या भूमीची ताकद काय? राजे हो, इथं येणारी माणसं पंढरपुरातल्या मालकाला सुद्धा आवडतात.
यात्रे अलंकापुरा येती,
अलंकापुरा येती,
यात्रे अलंकापुरा येती,
अलंकापुरा येती,
ते आवडती विठ्ठला, ते आवडती विठ्ठला.
क्या बात है. खूप काही पुरावे आहेत. आपण 1.5 महिना झालं की पुरावे पाहिले होते. आम्ही एकदा लांबून येऊ लागलो होतो. आमच्यासोबत मालिका घ्यायला भाऊ यायला लय नाद असते, मालिका सोबतच होत असते. पाहिली आम्ही ती पूर्ण मालिका. पाठ होतंय मला, 6दा वाचलं मला शिव्या पाठ आहेत 450. हो, पण देण्याचा कधी योग येत नाही. काय करायचं द्यायचं कधी नाही, काय नाही, हो काही संबंध येत नाही. हो, बाहेर जरी नसलेत काही घरच्याला देते. नाना झालं हे अण्णा भाऊला माहिती, मी घरी बी देत नाही. बरा खेळ आहे, त्याशिवाय द्यायचं काम नाही. बरं आहे, करा करा चांगलं. सहापैकी ती एक गोष्ट असते. हो, सगळ्यात नशीबवान संसारातला माणूस ते त्याला बायको कमी कानाची भेटावा. हो, सहापैकी एक बरं का पुरावा आहे. कोणाचाही पुरावा माहिती आहे का तुम्हाला? तो पुरावा आहे राजा भरताचा. विश्वात सगळ्यात जास्त प्रापंचिक भोग जर कोणी भोगले असतील तर त्याचं नाव भरत आहे. रावण त्याच्या पायाला चिटकलेली मातीचा कण पण नव्हता. इतके मोठे राजा, राजा भरतरी आली नाही, नुसता भरत. पैठणच्या मालकांनी वर्णन केले त्या भरताचं. त्यांना सांगाव प्रपंचात पत्नीचं सुख ज्याला असेल तो 6 सुखापैकी एक नंबरचा. आणि देहूच्या मालकांनी सांगितलं उचकानी असली की दुःख उदंड कर्कसे संगती, दुःख उदंड फजिती. हा, शिव्या द्यायचं काम नसावं. आणि काही काहीला उगाच नाद असतो. ए ए कातड बायको, अरे पाहुणे आलेत ना, हे पहा पहा हे आहे काय ते कातड ही ह्यो चांबडा नादच असतो. काही काही येडगोळा लय येडपट असते तो. तिला टोचण्या खायचा आणि याला बुके खायची, नादच असतं काय कायला. हो, घोडा असा घोड सांगतो आठवलं म्हणून. आम्ही एकदा घोडी घेतली आहे की नाही भाऊ, शेतात जात होतो घोडीवर, चांगली घोडी. हे भरमुडे फरमुडे घालण्यापेक्षा ते बरं आहे ना.
चांगला नाद आहे, पुरुषार्थी नाद आहे, है का नाही? घोडा असावा शेतकऱ्याच्या दारात, कोंबड्या नसावा. पापा पापा ती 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 ती, पापा पापा ती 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 ती. हा महाराज येता का दूध प्याला? आत्ता दूध आणतो, उंदीर धरले आणि थैली आणली पप्याच्या माईनं. हो, आणि पापा पापा दूध पी पी ती. म्हणलं काय रोगर पाचतो का मला हे असं? हा आमचं का 10 पिढ्याचं पापूत आलं का सोंबळ्या? 70 एकर जमीन कोंबड्या पाळल्या, गाय पाळी नसतो. घोडी घ्यायला गेलो संसारात असं मला ना दे गव्हाला पाणी देता देता गवत उपटायचा. येतो पुन्हा काय त्यांचा महिमा त्याच्यावर येतो. ST म्हणजे बसस्टँडला नेतो, उशीर लागू द्या ना, काय होतं त्याला, मधी नाही सोडीत. गोडी घेतली आम्ही, तर त्यानं ते पैसे गिसे बऱ्यापैकी सांगितले. नेमक्याच तुरी इकल्या इकल्या होत्या त्या आली, चांगले पैसे आले ते तुरीचे. तर मग त्याला म्हणलं वा पैसे देऊ, घेणारी माणसं लय हुशार. ते म्हणले लाख रुपये बसून पाहिले देऊ. घोडी मसड हे वरून पाहायची नाही. म्हशीला बिब्याचा वाफारा द्याला आणि कास आली माठावानी. येडगळ होतं, घरी घेऊन आलं, बापान पैसे इकले आणि ते कापूस शिकला आणि म्हणला मसड पान किती मोठी कास आहे. दुसऱ्या दिवशी वाफारा गेला आणि कास झाली बुटक्यावानी. तर छापी भिजवायला पाणी नाही. छापी नाही कळायची तुम्हाला. छापी म्हणजे आमच्या मराठवाड्यात चिलमीच्या खालून लावते त्या धुडक्याला छापी म्हणते. हो, छापी भिजवायला दूध नाही. ती मसड कडब्याचा कारण हो, 19 पेंढ्या मकाची खाची. हा हा, दुधाचा पत्ता नाही. हो, बैल पण धरून पाहायला पाहिजे, फिरताना पावलं साळी कुठल्यावर टाकीतो. हो, कापसाच्या मुंडक्यावर पावल. काय करायचं ते बैल आहे का नाही? घोडं सुद्धा बसून पाहिजे. देखाय काय करायचं ते का प्रदर्शनमध्ये मांडायचं का? ते म्हणले महाराजजी ऐसा काम करो, हे सब पैसे मंगत द्या. हिंदी अशीच मैन आपल्याला येतच नाही ना, आहे का नाही? माई हिंदी इधर से गाडी आई, उधर से गाडी आई, गाडी चली गई, मैं खाली राहिला. आणि काय गरज आहे मला मराठी नीट येते ना. मला एक कळतंय, जिला गौऱ्या लावता येत नाहीत का तिने धिरडे करू नये. हो ना द्वारकाबाई, हो कस्तुराबाई, मंजुळाबाई, शेवंताबाई, चंपाबाई, अंतिकाबाई, हो भागूबाई, हो जिला पिठल्यातले गोळे फुटत नाहीत का तिनं बासुंदी करून ये, दुधाचा खराबा होतो जिजी. हो ना, पिठल्यातलेच गोळे फुटत तर कशाला बासुंदी करते माय, त्याच्यापेक्षा आम्ही तसंच पिऊ ना. ज्याला मराठी नीट येत नाही त्याला बोलायचा ना उसका रस. अरे उसका म्हणजे कोणाचा? उसका रस पिंगे उसका. अरे उसका कोणाचा पितो? एक तर उसाचा म्हण नाही तर गन्ने का म्हण ना, तर उसका रस. मी म्हणलं त्याच्या रसामुळं पप्याच्या माईने हिरीत जीव द्यालाय आणि तू त्याचा रस आम्हाला पाजल्यावर मारतो काय सुमळ्या? विठाला विठाला.
बऱ्याच ज्या गावाला जाऊ नये का त्या गावाला जा चालेल काय कायला नाद, काय गरज आहे का त्याच्यावर, आहे का नाही? मग ते म्हणलं हे सगळे पैसे नंतरच द्या. म्हणलं काय हरकत नाही. ते आलं आणि ते म्हणलं बसा. पहिली चाल आहे का नाही शिवाजी भाऊ? पहिली चाल, दुसरी चाल, तिसरी चाल 45 ते 50ची मोटरसायकलची स्पीड. त्या चालात घोडी पळावा आणि हातातल्या तांब्यातलं पाणी सांडू नये. तिला घोडीच्या तिन्ही चाली म्हणा. चाली तिन्ही होत्या, त्याला 11,000 आगाव दिले की नाही आपण? दिले. ती कीर्तनाचे दिले ते मात्र, आणि ते आधी दिलेले तू हे तुरीचे होते. माणसानं कीर्तनात खरं बोलावं आहे का नाही? जिबीला इचू डसन झोपीत एका दिवशी खरं बोललं पाहिजे माणसानं. हो काय, आमची इथे एक म्हातारी गावरान तुपात चपाती खाची. शेजारणीने विचारलं, जीजी काय खाल्लं? काय नाही, कुटके खाल्ले. सकाळच्याला मसड मेली, पहाटच्याला मसड मेली, जीव गेल्याच निमित्त झालं, मेली सकाळच्याला मसडन. खोटं काऊन बोलायचं? हो. मग ते माणूस खुश झाला. मग मी म्हणला घोडी लई चांगली, तिन्ही चाली. गेलो शेतात, घोडी पहिल्या चालीला चांगली, मधल्या चालीला चांगली, तिसऱ्या चालीला चांगली, पण घोडीला खोड होती, लोंब कळलेल्या बोरी खालून जात होती. हो. स्पीकरवाले तुम्हाला काय घोडी माहिती आहे? असन पण वेगळी घोडी माहीत असेल, ही चार पायाची घोडी तुम्हालाही माहीत नसेल. विठाला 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 खळखळून हसायले ते पण बिचारे. हो. नशीब माझं चांगलं, मला 4-2 बाऱ्या बसता उतरता येत होतं म्हणून उडी टाकली, नाही तर गिरगावकराचं थुत्तर सगळं वरबाडून गेलं असतं. अशा घोडीवर बसण्यापेक्षा पायी चाललेलं बरं, आणि उचकाण्या बायको संग संसार केल्यापेक्षा इधूर भलं. वैकुंठवासी बापसाहेब मालक म्हणायचे, आयंदळ घोडीशे पायंदळ भला, आयंदळ घोडीशे पायंदळ भला आणि अवकुसळ बायकोशे रंडका भला. म्हणायचे की नाही मालक? बरं, आपलं वाक्य नाही, मालकांचं वाक्य. विठाला विठाला विठाला. चला पुन्हा सांगतो मालकांचा अधिकार काय अधिकार आहे. इथे या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांचा आदर विटेवरच्या मालकाला सुद्धा आहे. खूप मोठी ताकद आहे. तुम्हाला एक सांगू का, प्रमाण घरी गेल्या वाचा. आता इथं येणाऱ्या व्यक्ती त्याचा उद्धार होईल नवळ नाही, त्याचे कुळं सुद्धा उद्धारतात. वाचा इथलं प्रकरण वाचा, समाधी प्रकरण वाचा, लक्षात येईल तुमचं.
जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा.
वा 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 वा, चांगलं वाचायचं शिकार सज्जन. तुम्हाला एक सांगू का, तुम्ही जर तीर्थावळी, समाधी प्रकरण, नाट हे सगळे जर प्रकरण जर तुम्ही वाचिले ना, आणि तुम्ही जर आमच्या पुढे बसले ना, तर काय आमची टपरे भांगारवा बोलायची. घाम आला पाहिजे गुरुजी, असे श्रोते पुढे पाहिजे. कीर्तन करताना कष्टावाला झाला पाहिजे, पण घामानं.
हो, असे श्रोते पाहिजे. आणि तुम्हाला काहीच नाही, हा मग चालतंय आमचं, याला झी बेलाला शिमग्याच्या त्यालाला, मग काही बी बेल वाया गेले ग बाय बाय, तिकडंच घसरून मेले, उलथी नाही व्हायचीस का? काही म्हणे ती का काही बी. माझ्या आळंदीतल्या मालकांनी तुम्हाला शंकर उपमा दिली, ती अशी याच्यासाठी दिली का? तुम्ही इतका अभ्यास करावा की आमच्या लोकांनी रेल्वेच्या मुंडक्याची भूमिका घ्यावा. रेल्वेचे अपघात कमी होत असतात बरं का, ते रस्ता सोडत नसते. अशा अभ्यास करून पाहुणी ग्रंथ करावे कीर्तन, ही तुमची ताकद आहे. तुम्ही जितके जितके असे प्रगल्भ होतान का तितके मग आमची लोक नीट बोलतील. हा अधिकार फार मोठा. उद्या तात्विक सात्विक अधिकार संपन्न वारकरी संप्रदायातल्या निष्ठावंत आधारी उंच कीर्तन उद्या समाधी सोहळ्याचे आवर्जून ऐका. तुम्हाला लक्षात येईल या अधिकाराचं महत्त्व, या ठिकाणाचं महत्त्व किती मोठं आहे. फार मोठी ताकद आहे. काही काहीला हे काहीच नाही, मी वारीला आलो मी वारीला आलो, मग काय सोंबळ्या काय नवल केलं, उपकार केला का वारीला आला असतं? <laughs> नाही मी असं वाचितो. आणि मग काय नवलाची गोष्ट आहे, तुला जर कोंबडं केलं असतं तर सतार भाईनं उद्या कापलं असतं. तुला माणूस केलं म्हणून वाचितून सोंबळे हे सांग ना. आपण कार्तिकी वारीला होतो कालच्या. महाराज 469 किलोमीटर त्या लोकांच्या गावापासून पंढरपूर आहे. 469 किलोमीटर, 11 दिवसाचा प्रवास, 11 दिवसाचा. माणसं समाजानं, पारधी समाजाची माणसं, कृष्णाजी माऊली जायखेडकर अशा पवित्र महात्म्यांनी त्यांच्या गळ्यात माळी घातल्या. पारधी समाजाचे माणसं, जमीन विचारलं कितखाली येतं, डोळ्यातून पाणी आलं. 4-4 5-5 एकर जमीन डोंगराळ भागातली, तर 15 दिवस 16 दिवस वारीला आणि 14 दिवस संसाराला. 16 दिवस जाणं येणं आणि पंढरपुरातले 2 दिवस, हे 16 दिवस गोरे गुरुजी वारीला आणि 14 दिवस संसाराला. ते घरच्या शेतीतलं खातेत. निदान आम्ही पाकिटं घेऊन तरी वाऱ्या केल्या पाहिजे, हे का नाही? हो, केल्या पाहिजे वाऱ्या. अत्यंत गरज आहे, अत्यंत गरज आहे आम्ही करणं. हो, आश्चर्य वाटलं त्यांच्या पायाच्या असे त्या टाचाचं असं खुरडं ना, खुरडं ना, तर झाडाची साल कशी निघती, अशा पायाच्या खपल्या निघू लागल्या. हो, पारधी समाजाची म्हैस माणसं, पारधी समाजाची. काय पुढे गेलीत लोक, किती पुढे गेलीत, किती पुढे गेलीत. चला, या ठिकाणाची फार मोठी ताकद आहे. ऐका उद्या सद्गुरू समाधीधन सद्गुरू जोग महाराजांच्या अधिष्ठानावर कीर्तन ऐका, सदनला कीर्तन ऐका, मोठ्या मोठ्या आधर्वी लोकांची कीर्तन असतात, ऐका ते ऐका.
मला घुलेबा खूप विनंती करत होते, पण मला पण इथं कीर्तन ऐका वाटते तर आहे की नाही भाऊ, ऐका वाटते. पण आम्ही वाचता वाचता एक पुरावा वाचिला की इथं कीर्तन करण्यात पण फार मोठं पुण्य आहे. हो, ते आपण पुन्हा पुरावा आहे, पुरावा आहे, वाचा, लक्षात येईल तुमच्या. मग लक्षात आलं आपण करावं. पण इथं ऐकायचा छंद खूप ऐका असं वाटतं कीर्तन. असो, काय महिमा आहे मालकांचा. अहमदाबादचा एक सुवर्णकार आहे.